नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. ज्या हप्त्यासाठी तुम्ही महिनाभर झालं वाट बघताय तो लाडक्या बहिणीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये फेब्रुवारीचा आज लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला. परंतु कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले, जमा झालेत का का अजूनही पैसे त्या ठिकाणी जमा झाले? एवढा उशीर त्या ठिकाणी पैसे जमा व्हायला का होते? कारण तीन हजार तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा जे काही अर्थविधी आहे वितरण ते झालेलं आहे, परंतु तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये हे सर्व डीबीटीच्या मार्फत महिला बाल विकास खात्याला दिलेले आहेत. मग आता आठवा हप्ता महिलांना आतापर्यंत का बरं आला नाहीये, किंवा मग आलाय तर कुठल्या जिल्ह्यात कोणत्या महिलांना पैशाचं वितरण झालंय, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला सातवा हप्ता मिळाला होता का, कारण आता अपात्र यादी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. लाखो महिला अपात्र होत आहेत. तिथं तुम्हाला सातवा हप्ता मिळाला होता का? त्यासोबत तुम्हाला गॅसचे पैसे सुद्धा जमा होत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कालच महिला बाल विकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत सुद्धा पैसे जमा होत आहेत. तर ऑलरेडी हे पंधरा दिवसापासून सलग पैसे जमा होत आहेत. कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय, सांगितलं नाही तर स्पष्ट दहा लाख महिलांना घरकुलाचे पैसे जमा झाले, पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान सुद्धा मंजूर झाले आणि राहिलेल्या दहा लाख महिला आहेत, एकूण वीस लाख घरकुल महाराष्ट्रासाठी आहेत, तर पंधरा दिवसात त्याचं सुद्धा वाटप होणार आहे. त्यासोबत भांडे वाटपाचा जो संच आहे बांधकाम कामगारांना त्याचं सुद्धा वाटप सुरू झालंय. नव्याने फॉर्म भरायचा असेल तर सीएससी सेंटरला जा, तिथे जाऊन फॉर्म भरा. नव्याने फॉर्म भरणं सुद्धा सुरू झालेला आहे. एवढे मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला न्यूज आहे. त्यासोबत तुमच्या होळीच्या अगोदर लाडक्या बहिणीला जे काही रेशन कार्ड आहे तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड, तुम्हाला साडी वाटप सुद्धा त्या रेशन सोबत होणार आहे. हा ही सुद्धा लाडक्या बहिणीसाठी महत्वाची आहे. पण अजूनही आठवा हप्ता लाडक्या बहिणीला आला नाहीये का? मग आलाय तर कोणत्या जिल्ह्यात आलाय तर बघूया. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना तुम्ही नक्की शेअर करून द्या. आठवा हप्ता पंधराशे रुपये येणार आहे, एकवीसशे रुपये अजिबात तुमच्या खात्यात जमा होणार नाही, ही महत्वाची आहे. कारण अनेक जण कमेंटच्या माध्यमातून सांगतात की एकवीसशे रुपये कधी येणार आहे, तर एकवीसशे रुपये तुम्हाला दहावा हप्ता येणार जो एप्रिलचा आहे, तिथून पुढे तुम्हाला एकवीसशे येणार आहे. तत्पूर्वी काही महिलांचं म्हणणं आहे आम्हाला अपात्र केलं आहे का, कारण अजून आम्हाला पैसे आले नाहीये, तर अपात्र केलं तुम्हाला एस एम एस येतोय. तुम्ही जर अपात्र झाला असाल तर तुम्हाला एक एस एम एस येतोय, टेक्स्ट मेसेज येतोय की तुम्हाला अपात्र का बरं केलंय. आणि जर तुम्हाला चेक करायचं असेल की अपात्र तुम्हाला कसं चेक करायचं, त्यासाठी तुम्ही ऑनलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे तिथून फॉर्म भरलेला असावा आणि फॉर्म भरला असेल तर मग या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची लिंक दिली आहे, त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचंय. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथं तुमचं लॉग इन आयडी पासवर्ड टाकायचंय, लॉग इन करायचंय आणि केलेल्या अर्जावर जायचं. केलेल्या अर्जावर गेल्यानंतर तिथं डोळ्याचा आयकॉन आहे, अशा प्रकारे एक डोळ्याचा आयकॉन आहे बघा, दाखवत असं.
अशा प्रकारे एक ब्लॅक मध्ये डोळ्याचं आयकॉन, त्याच्यावर क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला तिथं तुमची संपूर्ण माहिती, आतापर्यंत किती पैसे जमा झालेले आहेत, तुम्ही पात्र झालात का अपात्र झालात किंवा अपात्र झाला असेल तर कोणत्या कारणामुळे अपात्र झाला याची सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे, पैसे जमा झाले असतील चेक करायचे सगळ्या लाडक्या बहिणीने, कारण अनेक जिल्ह्यात पैसे जमा झाले आहेत का चेक करून घ्यायचे. आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, सगळ्यांनी तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला द्यायचा आहे. त्यासोबत कमेंट करायचे आहे जर तुम्हाला पैसे जमा झाले असतील, त्यासोबत तुमचा कुठला जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत त्याची सुद्धा माहिती द्यायची, कारण न्यूजला सुद्धा आहे, पेपरला सुद्धा आहे की लाडक्या बहिणीचे पैसे आजपासून जमा आहेत. आणि न्यूज पेपर नाही तर मुख्यमंत्री असेल, राज्याच्या उपमुख्यमंत्री असतील दोन्ही, त्यासोबत महिला बालविकास मंत्री यांनी सुद्धा सांगितले की आजपासून लाडक्या बहिणीला पैसे येणार आहेत. आजपासून पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. मग तुम्हाला सुद्धा हे पैसे जमा झाले आहेत का ते सुद्धा तुम्ही चेक करायचंय, कारण काही जिल्ह्यात पैसे जमा झाले असतील तर मग पंधराशे रुपये कोणकोणत्या जिल्ह्यात जमा झाले ते तुम्ही चेक करायचंय आणि तो जिल्ह्याची कमेंट करायची की या जिल्ह्यात आज पैसे जमा झालेले, आजपासून जमा होणारे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला आठवा हप्ता. ज्यांना अगोदर पैसे नव्हते मिळाले त्यांना सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे साधारणतः काही महिलांना डिसेंबरचा जो हप्ता आहे तो नव्हता मिळाला, काही महिलांना जानेवारीचा हप्ता नव्हता मिळाला, तर तो डिसेंबर जानेवारी दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. डिसेंबरचा सुद्धा मिळेल आणि जानेवारीचा सुद्धा तुमच्या हातात. अजित पवारांनी दिले पैसे जमा करण्याचे संकेत हे तर ऑलरेडी दिलेलं आहे, पण आता डायरेक्ट प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे हे संकेत दिले, त्यामुळे ही महिलांना खुश खबर आहे. चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करून द्या, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. आता इथं काय दिलंय, याच महिलांना पैसे जमा होणार. मग याच महिला म्हणजे कोणकोणत्या महिला आहेत, ज्या महिला पात्र होणार आहे अशा पात्र महिलांनाच हे पैसे जमा होणार. मग तुम्ही पात्र आहेत का अपात्र ही तुम्हाला माहिती दिली. त्यामुळे बघा लाडकी बहीणचा हप्ता पात्र आज कुणाला पात्र महिलांना जमा होणार आहे. मग अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्ही का अपात्र झालो का अजून आम्हाला पैसे नाही झाले, तर वाट बघा, काळजी करू नका. आज रात्री नऊ वाजेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहेत, नऊ वाजेपर्यंत वाट बघा. पात्र अपात्र झाला असेल तर तुम्हाला एस एम एस येत असतो, अपात्र झाला त्याचं कारण सुद्धा अपात्र एस एम एस आणि कारण दोन्ही गोष्टी असतात, त्यामुळे काळजी करू नका. पिवळं रेशन कार्ड आहे का केशरी चेक करा, कमेंट करा, पैसे येतील. खुशखबर लाडकीला आहे, फेब्रुवारीच्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. टोटल सदुसष्ट लाख महिलांना आज पैसे जमा होणार आहे. चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहेत. तर आठवा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये येणार आहे, एकवीसशे रुपये येणार नाही. तो एप्रिल पासून तुमच्या खात्यात येणार आहे आणि पैशाचं हस्तांतर सुद्धा झालेलं आहे. टोटल तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये एवढे लाडक्या बहिणीला जमा केलेले आहेत किंवा त्यांच्या डीबीटीच्या मार्फत त्या डिपार्टमेंटकडे पाठवले. ठीक आहे, म्हणजे एकशे दहा कोटी रुपये महिला मिळणार होते, त्या महिला अपात्र झालेल्या आहेत. चोवीस फेब्रुवारी आजच आहे आणि आजच पैशाचं वितरण झाले, हस्तांतरण झाले. आता तुम्ही जर पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणकोणत्या जिल्ह्यात याच्या पैशाचं वितरण झालेलं आहे, तर हे संपूर्ण तुमचे छत्तीस जिल्हे आहे.
या छत्तीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे. आता या जिल्ह्यामध्ये ज्या कुठल्या महिलांना पैसे जमा झाले असतील त्या महिलांनी कमेंट करायचे किती पैसे आले, पंधराशे. आता पैसे किती जमा होणार बघा, महिलांना पैसे वेगवेगळे जमा होणार आहे. आठवा हप्ता काही महिलांना पंधराशे रुपये येणार आहेत, काही महिलांना पाचशे रुपये येणार आहेत, काही महिलांना तीन हजार येणार आहेत, काही महिलांना चार हजार पाचशे येणार आहेत, काही महिलांना सात हजार पाचशे रुपये येणार आहेत. आता एवढे कशामुळे, कारण पाचशे रुपये ज्यांना पीएम किसान असेल, नमो शेतकरी याचा लाभ घेतात तर पाचशे येतील. सात हजार पाचशे कोणाला, ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला महिलांनी त्यांना एक रुपया नाही मिळाला त्यांना सात हजार पाचशे. ज्यांना डिसेंबर पैसे नाही मिळाले, जानेवारी नाही मिळाले त्यांना चार हजार पाचशे, ज्यांना जानेवारीचे पैसे नाही मिळाले त्यांना जानेवारी फेब्रुवारी म्हणून तीन हजार असे येणार आहेत, आणि ज्यांना जानेवारी मिळाले त्यांना फक्त फेब्रुवारीचे पंधराशे असे एवढे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महत्वाचा आहे, ठीक आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांना शेअर करा आणि त्यासोबत आपल्या चॅनलला अजून नवीन असताना त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या आणि हा महिलांना शेअर करून द्या, कारण पैसे तुम्हाला रात्रीपर्यंत जमा होतील. गॅसचे पैसे जमा झाले का त्याचे सुद्धा कमेंट करा, तुम्हाला घरकुल मिळाले का, पैसे आलेत का घरकुल तुमच्या खात्यात त्याचे सुद्धा कमेंट करा. बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरलाय का, भरला असेल तर तुम्हाला ते भांडे वाटपाचा संच मिळाला का त्याची सुद्धा कमेंट करा. आणि नवीन पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड वाल्या महिलांना मार्च महिन्यामध्ये साडी वाटप होणार आहे, तर ती साडी सुद्धा एकदा बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. दरवर्षी साडी वाटपाचा जो आहे ते रेग्युलर होणार. ठीक आहे, थांबतोय मी.